अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दिंडोरी प्रणित सिंहस्थनगर केंद्रात गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झालाय. सिंहस्थनगर केंद्राच्या असंख्य सेवेकरांनी केंद्रामध्ये आरती, मार्गदर्शन तसेच महाप्रसादाचा लाभ घेतला. केंद्राला आकर्षक अशी सजावट करत श्री स्वामी समर्थ महाराजांची सुरेख अशी रांगोळी रेखाटण्यात आली. उपस्थित सर्व भाविक सेवेकरांनी आरती मार्गदर्शनाबरोबरच स्वामी समर्थांचं गुरुपद घेत स्वामींच्या सेवेत कायम लीन राहण्याचा संकल्प केला. यावेळी केंद्राचे मार्गदर्शक सागर जाधव यांनी उपस्थित महिला सेवेकरांना मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर माजी नगरसेविका किरणताई गामणे दराडे, सामाजिक कार्यकर्ते बाळा दराडे, खरोटे बाबा, माजी नगरसेविका कावेरीताई घुगे, सिन्नर मार्केट कमिटी माजी उपसभापती सोमनाथजी भिसे यांनी उपस्थित सर्व सेवेकरांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या.
व्हायची आणि स्वामींना त्रिवार मुजरा करायचा आणि विनंती करायची की आजपासून पुढील गुरुपर्यंत तुम्ही आमचं गुरुपद स्वीकारा. आम्ही तुम्हाला पूर्णपणे शरणागत जात आहोत. आमचा योगक्षेम तुम्ही चालवायचा आहे. आमचं दैनंदिन जीवनातील संकट, त्या संकटांना सामोरे जाण्यासाठी धैर्य घडू द्या, महाराजांची सेवेकरी घडू द्या. प्रत्येक घरात स्वामींचं पारायण चालले पाहिजे. दिवसातून किमान एक आरती आपल्याकडनं.
गुरु असतात त्यांच्याकडून आपल्याला काहीतरी शिकवण भेटत असते, आपल्याला शिकण्याचे धडे भेटत असतात, आपल्याला आयुष्याचे ध्येय गाठण्याचा आशीर्वाद भेटत असतो. तर मी आजच्या दिनी स्वामी महाराजांसमोर नतमस्तक होते. प्रथम ज्या ज्या
त्यामुळे प्रत्येकाचे आपापल्या पद्धतीने गुरु असतात. कोणा आई वडील असे प्रत्येकाचे वेगवेगळे गुरु असतात. आपले गुरु काम करतो ते प्रामाणिकपणे काम करा, तेच आपलं गुरु आहे. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
पौर्णिमाचं महत्त्व समजावून सांगितलं आणि इथं माझ्यापेक्षा वयाने खूप मोठे अनुभवी व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे मी जाता जाता एकच सांगू इच्छिते, गुरु असण्यापेक्षा मनात असणं खूप महत्त्वाचं आहे. गुरु म्हणणं खूप सोपं असतं, पण गुरु समजून घेणं त्याहून कठीण असतं. जर त्या गोष्टीचा आपण जास्त
स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ. खरं तर आपले महाराष्ट्राची भूमी ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये गुरु हा आपला असतो. मग ते कुठलंही क्षेत्र असो, मग बालपण असेल, तरुणपण असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल आणि संसाररूपी क्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये गुरुशिवाय कुठलंही काम आपण पुढे नेऊ शकत नाही. कारण गुरुचं ज्ञान जर आपल्याला, म्हणून आज आपल्या सर्वांचे आधारस्थानी असलेले गुरु म्हणजे श्री स्वामी समर्थ. आणि या स्वामी समर्थाच्या पावलावरती पाऊल ठेवून आपण जे कार्य करतो.
श्री स्वामी समर्थ मार्गाच्या 18 विभागातून चालणाऱ्या कामकाजाची माहिती देत यावेळी आरोग्य विभागाच्या वतीने विद्याताई देशमुख, सुनीताताई जगताप यांनी स्टॉल लावत माहिती दिली.
गुरुपौर्णिमा उत्सवासाठी सिंहस्थ नगर केंद्रात आलेल्या सर्व सेवेकऱ्यांनी महाप्रसादाचा लाभ घेत गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा केला. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.